तर बघा गाईज, आज मी ना आपल्या दुकानाचा बॅनर छापण्यासाठी आलेलो आहे. तर बघा, दादांनी खूप प्रकारे डिझाईन केलेला आहे बॅनर. अशा प्रकारे बॅनर हे बघा, जव्हार फाट्यावर असतात. इकडे बघा जरा, यांना ओळखत जा जरा. मस्तपैकी बॅनर बनवून दिलेला आहे माझा. तुम्हाला जर बॅनर लागत असतील, कसले पण असू दे, लग्नाचे वगैरे कसले पण असू दे, तरी पण दादा वगैरे तुम्हाला देतील बनवून. दादांकडे सगळ्या प्रकारचे बॅनर भेटतात. भेटतात ना दादा? मोठे लहान ना?
सगळे सगळे.
हां, सगळेच. तर तुम्हाला पण लागेल तर या. मी पण इथंच मस्त आलेलो आहे आता बघून. बघा ना, किती छान प्रकारे डिझाईन केलेला आहे आपला बॅनर.
अजून बनल पण आहे का?
सचिव भुजिंग आणि चायनीज सेंटर. आता आपण 10 तारखेपासून चायनीज पण चालू करणार आहेत ना, तर त्यासाठी दादांनी चायनीज आणि हे असा मी बनवायला सांगितलेला आहे दादांना. तर मला तर खूप आवडला. तुम्हाला आवडला का नाही बॅनर एकदा नक्कीच सांगा. अजून तर बोलतो बनवायचं आहे, हे काहीच नाही असं दादा बोललेले आहेत. बघू अजून. तर गाईज बघा, आज आम्ही भुजिंग खात आहेत. माझीच भुजिंग, माझ्याच दुकानाची भुजिंग आज मीच खातो. तुम्ही पण नाही खाल्लं? तू खातो का नाही?
मी पण खातो.
अरे यार, दुकानावर काही गर्दी नाही ना. आम्ही भुजिंग खाऊन घेत नाव तुझं. ओके काय, मला पण ठेवा आहे. जाम भारी लागत आहे. मजा आ गया गाईज, मजा आ गया. लवकरात लवकर या तुम्ही पण भुजिंगची टेस्ट घ्या नक्कीच. बघा गाईज, सध्या तर आपण आता दुकान सगळं आपला भुजिंग वगैरे संपलेलं आहे ना. तर आता मस्तपैकी एवढी घाण निघलाय, झाडून काढलाय, झाडाला घेतलाय. अजून आपली डस्टबिन पण एक रोज असते. आपली ही डस्टबिन आहे इथं. आता आपण एवढा झाडलाय. विशाल पण सध्या तिकडे लागला आवरायला. तर आम्ही आवरू आणि लगेच निघू मस्तपैकी. अजून पुसून बिसून काढू जरा. ठीक आहे काय, तुम्ही पण बघत राहता काय. हे बघा कसा गाळा साफ केलाय आता पूर्ण. पडदा पण आपण टाकून घेतो ना, कसा तिकडं काय काय काम लागलं तर, बरोबर का नाही? काय चला आवरून घेतो आहो. व्हिडिओ बनवायचे मागा लागलो तर काम नाही आवरून होणार आपला. तर बघा काय, आता आपण सध्या आपला गाळा सगळा झाडून बिडून टाकू. दिवसाआड आम्ही सगळा पुसून काढतो, काढलाच पाहिजे, बरोबर का नाही? साफसफाई पाहिजे का नाही तुम्हाला सगळ्यांना? सगळ्यांना जेव्हा तुम्ही येतात ना तेव्हा सगळ्यांना क्लीन वाटलं पाहिजे का नाही? बघू जर आपल्या जमलाच ना मित्रांनो, तर आपण काय करू माहित काय? इथं ना याच्यावर आपण हे आणून टाकू, काय ते सांगतात ना, कार्पेट. हा जमला तर आपण पाहू ना, कार्पेट टाकू. कसा कार्पेट जरा भारी वाटत ना, बरोबर का नाही? त्याच्यावर मग आम्ही
कार्पेट टाक, कार्पेट टाकला एक नंबर हो.
काहीच तर बघा, काका पण सांगत आहेत कार्पेट टाकला तर एक नंबर होईल. मग कार्पेट आता टाकायच लागेल, बरोबर का नाही? म्हणजे मग रोज रोज पुसून काढायला लागेल. तसं काय नाही, पुसून तर आता गोष्ट आहे तर मेहनत तर घ्यायला लागेल प्रत्येक गोष्टीत का नाही, बरोबर का नाही? पुसून पण घेऊ मस्तपैकी सगळं. आता आपला गाळा झाला पुसून.
आता समजा इथं बाहेर आम्ही रोज पुसतच, कारण इथं तेल सांडत आहे ना. आता मग आला दिवसाआड आम्ही आतमध्ये पुसून काढतो सगळं. तर या तुम्ही पण आता लवकरात लवकर आमच्या दुकानाला भेट देण्यासाठी कुठून कुठून बघत आहेत तर. आणि कोणाची लादी पुसायची असेल तर सांगा, येऊन जाण मी कामावर तुमचे. काय रे विशाल? विशाल आहे तिकडे कसा मस्त काम करायला लागला. मला त्याचा डस्टबिन मध्ये कचरा होता तो काढायचा होता त्याला पण. चला आता मस्तपैकी सगळा सुकू बिकू आणि मस्तपैकी जाऊ घरी गाईज. Bye bye.